त्याचं ध्रुवीकरण करायचं. मतांचं ध्रुवीकरण आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा हा डाव आहे.
दुसरीकडे दलित मराठी वाद देखील करताना बघायला मिळतोय. घाटी कधीपासून चित्रपट करायला लागले, आता नामदेव ढसाळ यांच्या संदर्भात पुन्हा एकदा अपमानास्पद गोष्ट जी आहे ती समोर आली आहे.
आजपर्यंत महाराष्ट्र हा एक पुरोगामी, महाराष्ट्र एक प्रगतीपथावरचं राज्य आहे म्हणून अभिमानाने आपण मिरवतो. पण आता ज्या पद्धतीनं हे राजकारण सुरू आहे की एक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायची, आता जाती जातीमध्येच मराठ्यांमध्येच मराठी मराठेतर आणि जाती उपजाती पोटजाती यांची फोड करून या समाजाला कसं विभागता येईल असं एक दुष्ट चक्र जे सुरू करण्यात करण्याचा जो घाट घातला आहे याला महाराष्ट्राची मुंबईची जनता ओळखून आहे आणि योग्य वेळी असं करणाऱ्याला अग्निधडा सुरू.
धारावीमध्ये गुजराती बोर्ड मोठ्या प्रमाणात लावलेले बघायला मिळाले होते, कारण गुजराती एकीकडे गुजराती मराठी वाद घाटकोपरच्या दृष्टीने बघायला मिळतो. धारावीमध्ये पण आता तुम्हाला वाटतं की गुजराती मोठ्या प्रमाणात एकत्र येतात?
आज यांचा जो प्लान आहे की गुजराती मारवाड्यांना त्याचं ध्रुवीकरण करायचं, मतांचं ध्रुवीकरण आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा हा डाव आहे. मतदार आपले कसं करायचे, मराठी हा विभागून राहील अशा प्रकारची खेळी करायची आणि गुजराती मारवाड्यांना असं समज द्यायचा की यांच्या संपूर्ण विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. यापूर्वी तुम्ही पाहिलं तर शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की आम्ही सरस्वती पुत्र आहोत, तुम्ही लक्ष्मी पुत्र आहात. की आज गुण्या गोविंदाने एकत्र राहणारे सर्व समाज, सर्व जातीपंथाचे लोक आज यांना विभागण्यामध्ये स्वारस्य फक्त मतदान कशा रीतीने विभागता येईल, कशा रीतीने मतदारांची खेळ करून निवडणूक जिंकण्याकरिता कुटील डाव खेळणं हे आजच्या या सत्ताधारी पक्षाचं एक वेगळ्या पद्धतीचा त्यांचा जे काही त्यांचे संस्कार असतील त्याप्रमाणे ते वागतात. त्यामुळे घाटकोपरमध्ये गुजराती म्हटल्यानंतर तिकडचे साहजिकच उसळून येतील मराठी माणूस आणि मग कुठेतरी गुजरात्यांविरुद्ध आम्ही आहोत, मारवाड्यांविरुद्ध आम्ही आहोत असं चित्र करायचं की मग ते आपसुकच आमच्या बाजूला आणि मराठी आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे, तुम्हाला माहिती आहे मराठी माणसाला कशा रीतीने विभागण्याचा प्रयत्न करतात, परंतु या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सुरू झालेली शिवसेना प्रमुखांनी केलेली सुरुवात केलेली, निर्माण केलेली ही शिवसेना संघटना या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये इतर जातीयांना, इतर धर्मपंथीयांना सगळ्यांना सांभाळून घेऊन व्यवस्थित महाराष्ट्राची प्रगतीकडे आपण वाटचाल करत होतो. त्या वाटचालीला आता असा खेळ टाकण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी बाजूला, महाराष्ट्रातली महागाई बाजूला, महाराष्ट्राचं अर्थकारण हे कशा रीतीने खाली जात आहे, तुमच्या असलेल्या खात्यांमध्ये कशा रीतीने सगळ्या बाबतीमध्ये दिवसागणिक भ्रष्टाचार पुढे येत आहे, ते सगळं कुठेतरी लोक लोकांचं लक्ष विचलित करून त्या गोष्टीकडे आणा. एकनाथ शिंदेने उद्धव ठाकरेंचं नेतृत्व हे महाराष्ट्र बघतो. उद्धव साहेबांनी जे नेतृत्व दिलं त्या नेतृत्वाला महाराष्ट्राच्या जनतेनं अपार प्रेम केलं. तुम्ही कोरोना बघा, कोरोनाच्या वेळेमध्ये काय केलेलं काम बघा, उद्धवजींनी शेतकऱ्यांसाठी केलेलं काम बघा, विद्यार्थी, गृहिणी, महिला एक सुरक्षेचं कवच होतं. आज लोकांना भीती आहे की काय होणार, आपली मुलं बाळं बाहेर गेली तर संध्याकाळी परत येतील की नाही, ही भीती आहे. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष विचलित करून भाषावर, भाषेच्या माध्यमातून कुठेतरी लोकांना लढवण्याचं हे करताय. महाराष्ट्राची आणि मुंबईची भाषा ही मराठीच आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि गुण्यागोविंदानं राहणारे हे सगळे यांना विभागणं हे यांचं काम आहे.
उद्धव ठाकरे यांची विधानभवनातल्या अनुपस्थितीबाबत ते त्यांना टुरिस्ट म्हणतात, टुरिस्ट आणि तुम्ही बघितलं का नोटीस?
उद्धव ठाकरे साहेब जे काम करतायत त्याच्या एक दशांश तरी काम करा, लोकांच्या मनात घर करण्याचा प्रयत्न करा.